चिरंजीव महेश सुनील नेमाडे, राहणार डोंगरगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथील भोई समाजाच्या विद्यार्थ्याने CTS परीक्षेत भारतातून प्रथम क्रमांक पटकावला. त्यासाठी महेशला दिल्ली येथे दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सत्कार करून सन्मानित करण्यात आले आहे. समस्त भोई समाजासाठी ही गर्वाची बाब आहे. महेशबद्दल सर्व भोई समाजाला त्याचा अभिमान आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 बुधवारला पुसद तालुका भोई समाज व नवचंडिका दुर्गोत्सव मंडळ, गुजरी चौक, पुसद यांचे संयुक्त विद्यमाने चिरंजीव महेश सुनील नेमाडे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यांचा सत्कार घेण्यात येणार आहे. तरी भोई समाजातील सर्व बांधव, विद्यार्थी तसेच महिला मंडळ यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. स्थळ श्री ज्ञानेश्वर मंदिर, भजनघर, पुसद, जिल्हा यवतमाळ.
टाळ्या वाजवा.
राहणार डोंगरगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
की आपल्या शिक्षणामध्ये आणि आपल्या कामामध्ये तुम्ही प्रामाणिकपणा ठेवा. आणि तसेच हा सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी भोई समाजाचे व तसेच नवचंडिका दुर्गा उत्सव मंडळाचे विशेष करून धन्यवाद करतो. बस एवढे दोन शब्द.